प्रियंका, हे बघ मी अनारसे बनवले, बघ बरं कसे झाले ते, खाऊन बघ.
हम्म, मस्त झाले.
मस्त झालेत ना?
कसे बनवले?
तुला शिकायचे आहेत का? हां, मग मी तुला रेसिपी सांगते मग. ठीक आहे.
ठीक आहे, चालेल.
बघा तुम्ही पण बघा माझी रेसिपी छान झाले, सुंदर. जय श्रीकृष्ण. चला तर मग आपण अनारशाची रेसिपी पाहूया. दोन वाट्या तांदूळ रेशनचे घेतलेले आणि चार दिवस भिजत ठेवले. त्याचं दररोज पाणी चेंज करायचं. पाचव्या दिवशी सकाळी तांदूळ काढले आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आणि एक तास फॅनखाली सुकवले. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये बारीक पीठ करून घेतलं आणि मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं. मग चाळून घेतल्यानंतर दोन वाट्या पीठ भरले. त्यासाठी मी एक वाटी गूळ किसून घेतला आणि पिठामध्ये गूळ टाकून किसलेला पीठ पाणी न टाकता, दूध न टाकता ते मळून घेतले. तर अशा प्रकारे तो गोळा तयार झाला. तो गोळा चार पाच तासासाठी रेस्ट करायला ठेवायचा. त्याच्यानंतर मग थोडंसं पीठ घेऊन ते चेचून घेतलं. चेचून का घ्यायचं तर त्याला अनारशाला मस्त जाळी येते आणि क्रिस्पी पण होतात. मग अशा प्रकारे तो पिठाचा गोळा झाला. मग एक एक पेढा घेऊन त्याचे अनारसे खसखशीवरती थापायचे. इकडे बाजूला कढईवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. कढई मीडियम आच मीडियम ठेवली आहे. तेल चांगलं गरम झालं की अनारसा टाकून एक एक तळून घ्यायचा. अशा प्रकारे वरून तेल हापसत राहायचं. त्यामुळे काय होतं की अनारशाला जाळी येते आणि क्रिस्पी पण लागतात. अशा प्रकारे एक एक सगळे अनारसे मी तळून घेतले आणि बघा कसे सुंदर झाले आहेत, जाळी पण आली आहे. बघा आता अशी रेसिपी करून तुम्ही अनारशाची. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.